महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
या ठिकाणी वसमतमध्ये पहिल्यांदाच जश्न ईद ये मिलाय दुन्नबी यांच्या निमित्त या ठिकाणी 28 जोडप्यांचा विवाह सोहळा हा मुस्लिम समाजाच्या वतीने या ठिकाणी संपन्न झाला. अत्यंत सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे आणि या विवाह सोहळ्यासाठी हजारो नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. अनेक सर्व राजकीय नेतेसुद्धा उपस्थित होते, सर्व सामाजिक संघटनेचे नेतेसुद्धा उपस्थित होते आणि सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी 28 जोडपे संपन्न झाले. आता आपल्यासोबत याच कार्यक्रमाचे आयोजक आहेत. भैया, अतिशय सामाजिक उपक्रम राबवून या ठिकाणी आपण उपक्रम राबवलेला आहे, काय भावना आहेत, काय सांगाल?
भावना अत्यंत चांगले येत आहेत, पण मी हे सगळं यशस्वी पार पाडला याचं श्रेय वसमतची सगळी जनताला देणार आहे, कारण ह्या वसमतची जनताने मला खूप प्रेम दिला आणि प्रेम देऊन हे सगळं काम त्यांची मेहनतीमुळे संपन्न झालं.
या वर्षी 28 जोडप्यांचा विवाह सोहळा झाला, पुढच्या वर्षी किती असेल?
पुढच्या वर्षी आम्ही इथं संकल्प घेतलेला आहे की 101 जोडप्यांचा विवाह सोहळा आम्ही याच रीतीनं पार पाडू आणि सगळे वसमतचे नागरिकांना माझं आवाहन आहे की आम्हाला असेच प्रेम जर दिले तर आम्ही यशस्वीपणे 101 जोड्याचा विवाह सोहळा पार पाडू.
अत्यंत मोठा या ठिकाणी प्रोग्राम आपण या ठिकाणी राबवलेला आहे. किती दिवस आपल्याला नियोजन करण्यासाठी लागले?
आम्हाला पहिले तर आपली मिलाद कमिटी वसमत चे सदर जे माझे अतिक भाई आहे त्यांचा खूप खूप आभार आणि त्याचं कितीही कौतुक केलं तर कमी आहे. त्याने मला याच्यात खूप गायडन्स केला आणि माझे मित्रपरिवार जेवढं आहे, समजा माझे सोबतचे सगळे आमचे मोबिन भाई असतील, आमची मावजाची टीम असतील, आमचे शहर अध्यक्ष मोहसिन भाई असतील, नसीर, कलीम भाई, MK Mohsin, हे सगळ्यांना मला वारंवार काहीतरी नवीन उपक्रम करण्यासाठी अग्रेसिव्ह केलं आणि मी ते करू शकलो. त्यांचाही मी आभार व्यक्त करतो आणि पुढच्याही वेळेस हे मला साथ देतील अशी भावना व्यक्त करतो.
28 जोडप्यांचे मोफत या ठिकाणी विवाह सोहळा आपण लावले, परंतु त्या विवाह सोहळ्यामध्ये संसाररूपी जे साहित्य सुद्धा आपण दिलेले, काय काय दिले?
आपण साधारण जेवढी एका परिवाराला जेवढी घर उपयोगी वस्तू लागते, समजा जर आज ह्या जोडप्यानं वेगळं आपलं घर जर हे ते तयार केलं तर एवढे जेवढे सामान दिलेले आहे ते भरपूर होतील असे त्यांना देण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही. आणि मला असं वाटते की काही त्यांना बाकीची घ्यायची काही गरज राहणार नाही.
पुढच्या वर्षी असाच भव्य दिव्य प्रोग्राम म्हणजे करण्यासाठी आपण जनतेला काय आवाहन कराल?
माझ्या जनतेला आणि मीडियाला असं आव्हान आहे की असे कार्यक्रमाला प्रतिसाद द्यायला पाहिजे. आणि माझं असं म्हणणं नाही की मलाच हे करा. तुम्हाला जे कोणी करायचं असेल, आम्ही स्वतः आमची टीम त्यांचं काय हे न करता अशीच मेहनत करू. त्यांची इच्छा असेल तर कोणी करा, समाजी उपयोगी काम करण्यासाठी आम्ही कधीही अग्रेसर आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी वसमत शहरामध्ये अनेक सामूहिक विवाह सोहळे संपन्न झाले, परंतु आज मुस्लिम समाजाचाही भव्य दिव्य या ठिकाणी सामूहिक विवाह सोहळा संपन्न झाला आणि यामध्ये 28 जोडप्यांना विवाहबद्ध करण्यात आलं आणि येणाऱ्या पुढच्याही वर्षी 101 जोडपे आम्ही सहमती करून 101 जोडप्यांचा विवाह सोहळा सुद्धा पार पाडू असे सुद्धा आयोजकांनी या ठिकाणी सांगितले. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज येंडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Bell icon. Never miss an update. Never miss an update.